Beed citizen live update. Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी मस्साजोग इथं भेट घेऊन देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केले. एका आरोपीला अटक केली जात नाही या पार्श्वभूमीवर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी आता अन्नत्याग करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही अन्नत्याग करू नका, वेळ पडली तर आम्ही अन्नत्याग करू, असा इशाराही खासदार सुप्रियाताई सुळे यांनी दिला. पाहुयात काय म्हणाल्या खासदार सुप्रियाताई सुळे.
शिंदे साहेबांचा फोटो लावला आणि भरत गोगावलेंचा फोटो लावलाय.
मी तुमच्याचकडून ऐकते,
खाली करा की सगळे.
याच्यापूर्वी पण त्यांनी काही वक्तव्य केलं होतं की मी कट्टर संशयित.
मला नाही माहिती, मी तुमच्याचकडून ऐकते.
आज तुम्ही देशमुख कुटुंबियांची भेट केली, गावकऱ्यांशी चर्चा केली, गावकऱ्यांचं काय म्हणणं आलं आणि तुम्ही काय आश्वासन दिलं त्यांना?
नाही, मी आश्वासन देण्यासाठी मी आले नाही, मी आधार आणि साथ देण्यासाठी आले होते.
सगळेच खाली करा.
आणि मी पूर्ण ताकदीने, आम्ही सगळे माणुसकीच्या नात्याने या कुटुंबाबरोबर आम्ही उभे आहोत. आणि महाराष्ट्रात कुठल्याही कुटुंबावर अन्याय झाला तर माणुसकीच्या नात्याने ताकदीने आम्ही त्यांच्याबरोबर उभं राहणार आहोत आणि आधीही राहिलेलो आहोत. त्यामुळे आज ह्या हत्या प्रकरणाची पारदर्शकपणे ही इन्क्वायरी झाली पाहिजे. पहिला मुद्दा म्हणजे ह्या त्यांना ज्यांनी हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टमधून झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर खंडणी ज्यांनी मागितली किंवा ज्यांनी त्यांना मदत केली अशा सगळ्यांची इन्क्वायरी करून त्यांना ईडी सीबीआय लागलं पाहिजे. आणि कारण काय देशाचा कायदा येतो आणि सीडीआर सगळ्यांचे फोन हे सीडीआर सगळ्या महाराष्ट्राला सत्य हे बाहेर आलं पाहिजे. आणि जे कृष्णा आंधळे मिसिंग आहेत गेले 2 महिने झाले ते सापडलेच पाहिजेत. असं कसं होईल की माणूस नुसता गायब झाला, असं शक्य तरी आहे का?
ताई, नेमकं शिवसेनेला जी XY दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती गुवाहाटीला असताना, आता गुवाहाटीवर आल्यानंतर त्यांची सुरक्षा काढून घेण्यात आली
मला याची काय माहिती नाही, मला याची काय माहिती नाही,
तुम्ही
आणि नाराज आहेत असं पण समजतंय, शिवसेना नाराज आहे असं समजतंय.
मला याच्यातलं काही माहिती नाही. आज मी देशमुख कुटुंब आणि मुंडे कुटुंब या दोघांना मी भेटायला इथे आले आणि दोन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात तुम्ही?
मी माननीय मुख्यमंत्र्यांना कालच रिक्वेस्ट टाकलेली आहे की त्यांनी आज आणि उद्या आम्हाला सगळ्यांना वेळ द्यावा. मी रिक्वेस्ट टाकलेली आहे, अपेक्षा आम्ही वाट बघतोय की ते मी समजू शकते की ते व्यस्त असतील, त्यामुळे त्यांच्या सोयीने ते जेव्हा कधी आज म्हणजे मी रिक्वेस्ट टाकलेली आहे, वेळ मिळाली की मी तुम्हाला कळवेन.
त्या भेटीमध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणार का? सातत्यानं ती मागणी होती.
आम्हाला न्याय पाहिजे आणि त्या न्याय प्रक्रियेत कोणीही जर कुणालाही लपवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या माणसाला दूर केलं पाहिजे, असा आमचा आग्रह राहील.
ताई, जयंत पाटील हे मागच्या अनेक दिवसापासून दिसत नाहीयेत. हल्ली त्यांचे विधानं पण आम्ही पाहत नाही आहोत किंवा ऐकत नाही आहोत. आणि अशामध्ये इस्लामपूरमध्ये कार्यक्रम होतो आणि ज्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी येतात, स्वाभाविक आहे त्याची चर्चा तर होते.
परवाच्या दिवशी मी पण गडकरी साहेबांकडे गेले होते, त्या हा तुम्ही होता. त्याच्यानंतर मी त्याच्या आधी स्वतः अश्विनी वैष्णवांना 3 वेळा भेटून आले. त्याच्यानंतर मी भूपेंदर यादवजींना पण भेटून आले, ते साहेबांना पण भेटायला आले. त्यामुळे आम्ही जबाबदार लोकप्रतिनिधी आहोत आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये संवाद हा असलाच पाहिजे, हा आमचा आग्रह आहे.
ताई, एकीकडे शिंदे म्हणतात की आमच्यात कोल्ड वॉर नाही.
ते नाही मला माहिती सगळं बाबा, आज महत्वाचे विषय.
Thank you, thank you ताई, thank you.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज मंगळवारी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांच्या समवेत पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, केजचे माजी आमदार पृथ्वीराज साठे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के आदी उपस्थित होते. या भेटीत त्यांनी संतोष देशमुख यांच्या पत्नी, आई आणि मुलीशी संवाद साधला. तसंच गावकऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या गावातील समस्या जाणून घेतल्या. यानंतर सुप्रिया सुळेंनी माध्यमांशी संवाद साधताना मुख्यमंत्री तथा गृहमंत्री फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. मी या मुलीला, आईला आणि आजीला शब्द देते की या बीडमधील सर्व मस्ती उतरलीच पाहिजे. सत्तेची आणि पैशाची ही मस्ती आहे. आपण एकत्रपणे ताकदीनं लढू. कोर्ट केस मी लढेन. मी जशी राज्यात आणि देशात बिनधास्त फिरते तसं प्रत्येक महिला फिरली पाहिजे, असंही त्या म्हणाल्या. सुप्रिया सुळे म्हणाल्या, कोणाला पटतंय का की कृष्णा आंधळे सापडू शकत नाही? त्याचा CDR काढा. फोन असा जातो कुठे? कृष्णा आंधळे आणि इतर आरोपींचा CDR मिळालाच पाहिजे. यासाठी आपण लढा लढू, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. त्या तानाजी सावंतचं पोरगं सापडतं, पण संतोष देशमुखांचा खुनी सापडत नाही. तो गरीब शोषित पीडित आहे म्हणून आवाज नाही का त्याला? जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही, दोन्ही मुलांची जबाबदारी पवारांनी घेतली आहे, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. दरम्यान खासदार सुप्रियाताई सुळे यांनी परळी इथं जाऊन महादेव मुंडे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.